शहरात खुनाची मालिका सुरू झालेली असून नाशिक रोड येथे भल्या पहाटे एकाचा कोयत्याने वार करून खून झाल्याची घटना घडून 6 तास देखील उलटत नाही, तोच सातपूर कॉलनी भागात खुनाची दुसरी घटना घडली आहे. जन्मदात्या आईचा व्यसनी मुलाने खून केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. स्वप्नील घोलप असे संशयित आरोपीचे नाव असून त्याला गांजाचे व्यसन असल्याचे समजत आहे. खुनाचे कारण अजून स्पष्ट झालेले नाही. पोलीस तपास करत आहेत. शहरात गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस यंत्रणा कामाला लागली असतानाच गुन्हेगार मात्र पोलिसांच्या प्रयत्नानंतर पाणी फिरवत आहेत. त्यामुळे पोलिसांनी आता अधिक कडक उपाययोजना करण्याची गरज असल्याचं मत नागरिक व्यक्त करत आहेत.
जर आपण बघितलं, या संपूर्ण शहरामध्ये तरुण युवकांमध्ये ड्रग्सचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. नशेमध्ये हे तरुण कोणाचाही खून करायला घाबरत नाही. मला वाटतं, जर आपण बघितलं, सातपूर कॉलनी या ठिकाणी एक वृद्ध महिलेचा, ते तपासात निष्पन्न होईलच कोणी तो खून केला, पण प्रथम दर्शनी या ठिकाणी असं दिसतं का स्वतःच्याच मुलानं आईचा खून केलाय. तो मुलगा नशेमध्ये होता आणि नशेमध्ये त्याने आईचा खून केलेला आहे. मला वाटतं ही जी घटना आहे, मनुष्य जातीला ही काळीमा फासणारी घटना आहे. मी सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश आहिरे सर, मी यांना विनंती करणार आहे का आपण नव्यानंच या सातपूर शहरात, सातपूर पोलीस स्टेशनला रुजू झाला आणि आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. या सातपूर शहरामध्ये, सातपूर भागामध्ये आपण जे कोणी ड्रग्ज माफिया असतील, कोणी गुंड असतील, ड्रग्ज माफिया आणि गुंडगिरी करणारे, जनतेला छळणारे, अशा गुंडांवर आपण त्वरित कारवाई करावी आणि हे सातपूर शहर हे नागरिक भयमुक्त करावं, अशी मी सातपूरकर नागरिकांच्या वतीनं आपल्याला निवेदन करतो.
NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.